नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकताय, आज दिनांक 26 ऑक्टोंबर 2024 रोजी आता आपलं हे हापूस आंब्याचं 2.5 वर्षाची ही रोपं जी आहेत, आता बघू शकतो आपण ही 10 बाय 12च्या बॅगला जी 2.5 वर्षाची हापूस आंब्याची हा प्युअर आपला हापूस आंबा आहे. त्या हापूस आंब्याचं आता 18-18 बॅगला म्हणजे जवळजवळ 35-40 किलोच्या बॅगमध्ये शिफ्टिंग करायचं चालू आहे, रिबॅगिंग करायचं चालू आहे. आता बघू शकताय की रिबॅगिंगसाठी पहिली गोष्ट आपण जी रोपं आहेत ती जी क्वालिटी रोपं आहेत ती सिलेक्ट करून बाजूला घेतलेली असतात. आता अशीच रोपं आपण जी केशरची रिबॅगिंगसाठी काढलेली आहेत त्याचा पण पुढं व्हिडिओ बघणार आहोत. तत्पूर्वी आपला हा जो हापूस आंब्याचा जो आहे त्याचा आता आपण हे व्हिडिओ बघत आहोत. आता हे बघू शकतो असा माती खतयुक्त मातीचा गारा तयार केलेला आहे आणि खतयुक्त मातीच्या गाऱ्याच्या पाट्या भरून ह्या अर्ध्या अशा बॅग भरल्या जातात आणि बॅग भरल्यानंतर त्या अशा पट्ट्याला लावल्या जातात. आणि पट्टा बघू शकतो, एकसारखा पट्टा आडवा उभा जर आपण बघितला तर व्यवस्थित लावलेला आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये पूर्ण माती भरून अर्धी माती जी भरलेली असत्या त्याच्यामध्ये रोप टाकून पूर्ण माती भरून आता हे खचायचं काम चालू आहे. आता इथं आमची मामा लोकं असतील, राजू मामा आहे, अंदादादा आहे, माधव अण्णा आहे आणि आपल्या इकडं साबळे अण्णा पण आहेत. तर अशा पद्धतीनं हे जे खचायचं काम चालू आहे तर ह्याला अशा पद्धतीनं खचल्यानंतर आता याला आपण ड्रीपची लाईन टाकतोय आणि ड्रीपची लाईन टाकल्यानंतर पाणी चालू केलं जातं आहे. आणि ही रोपं आता येणाऱ्या जूनमध्ये म्हणजे आतापासून जर आपण जनरली बघितलं तर 8 ते 9 महिन्यात आपल्याकडं 8 ते 9 महिन्यामध्ये आपण ही 3.5-4 वर्षाची रोपं म्हणून आपण ही शेतकऱ्यांना देत असतोय. कारण हे असताना 2.5 वर्षाची रोपं आणि तिथून पुढं त्याचं जे होणारं वय अशा पद्धतीनं आपण 3.5-4 वर्षाची रोपं जनरली देत असतोय. आता बघू शकतो आपण अशा पद्धतीनं जवळजवळ 1,500 आंबा आपला हा हापूस आंबा रिबॅगिंग करायचं काम चालू आहे. आता आपल्या नर्सरीमध्ये असं विविध प्रकारचं बॅगिंग रिबॅगिंग जे चालू असतं ते आपल्याला ह्या चॅनलवर पाहायला मिळते. जे जुने शेतकरी आहेत, जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना आपल्याला हे दरवेळेस पाहायला मिळत आहे आणि त्याला तुमचा चांगला प्रतिसाद पण मिळत आहे, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आता ही जी आपली नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात 40 वर्ष जुनी, सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी आपली ही नर्सरी आहे. आणि आपलं आता हे नर्सरीमध्ये सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स आपल्याला पाहायला मिळतात. आता इकडे बघू शकतोय आपली जी जुनी रोपं रिबॅगिंग केलेली आहेत तिकडे आपले पोद्दार मामा आहेत, ते पाणी घालत आहेत. पोद्दार मामा नमस्कार, काय पाणी घालायचं चालू आहे? Very good.
तर अशा पद्धतीने इकडे आमच्या लेडीज वर्ग साफसफाईचं पण काम चालू आहे. ॲट ए टाईम बघू शकतो अर्धा पट्टा स्वच्छ करून झालेला आहे आणि बाकीचं हे साफसफाईचं काम चालू आहे. बघू शकतो आपण डिफरन्स थोडक्यात एका स्क्रीनवर. तर अशा पद्धतीनं आपला जो 1500 आंबा हापूसचा जो विषय आपला तो बघू शकतो आपण कशा पद्धतीनं कुठपर्यंत आलेला आहे. आणि हे फायनल स्टेजमध्ये रोपं आलेले आहेत. जनरली एक 100 एक रोपं राहिलेले आहेत. आता हे जे काम चालू आहे ते 4 दिवस झालं आपलं काम चालू आहे आणि अशा पद्धतीनं हे फायनल स्टेजमध्ये आलेलं आहे. आता यानंतर आपण केशर आंबासुद्धा जवळजवळ 3000 रोपं रिबॅगिंग करणार आहोत. त्याचं पण आपण पट्टा इकडं एका साईडला लावून ठेवलेला आहे. आत्ता जस्ट आपली एक गाडी तयार झाडांची भरून गेलेली आहे, जी की 5 वर्षाची झाडं होती. तर अशा पद्धतीनं आता बघू शकतो इकडंसुद्धा हे अशा पद्धतीनं रिबॅगिंग करून तयार आहेत रोपं. येणाऱ्या जूनला स्वस्तात मस्त आणि चांगला आंबा देण्याचं काम आपल्या नर्सरीतर्फे होणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांना ही अशी तयार झाडं पाहिजे असतील त्यासाठी जुना स्टॉकसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, त्यामुळे काय अडचण नाही. तर अशा पद्धतीनं आता हे बघू शकतो आपण. अंदाजा केशर आंबा कधी रिबॅगिंग करणार आहे तिथला?
झाला की होती कुठला खालचा डबऱ्यात ना आज करायचं दुपारी.
तो खालचा तिथला डबऱ्यातला आज करायचा आहे.
हो,
ओके, किती आंबा तो?
2500.
2500.
हो, 2500.
ओके. आणि ह्यो ह्यो केशर आंबा किती आहे ह्यो इकडचा?
तो आहे तो मला वाटते 3,500-4,000 आहे.
हा 3,500-4,000 आहे. ओके. आणि हा हापूस आपला किती? 1500.
हा हा 1500.
Okay, very good. बघू शकतोय अशा पद्धतीनं आमचं आता हे पाऊस संपल्यानंतर जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, आता यावर्षी ऑक्टोंबर 15-20पर्यंत पण पाऊस होता. त्यानंतर आपण रिबॅगिंगचं काम हे युद्ध पातळीवर करायला घेतलेलं आहे. आता बघू शकतो आमची इकडे बाकी टीम आहे, ते अशा पद्धतीनं आता अर्ध्या बॅगा भरलेल्या आहेत, त्या इकडे ठेवायच्या चालू आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये रोप टाकून त्याच्यामध्ये फुल माती भरण्याचं काम आणि नंतर खचण्याचं काम हे अशा पद्धतीनं सिस्टमॅटिक काम चालू असतं. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला आपल्या डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी शासन मान्यता नर्सरी आहे. एक वेळ नर्सरीला अवश्य भेट द्या. येणं शक्य असेल तर अपॉइंटमेंट घेऊन या, म्हणजे भेट होते. अचानक आलं तर भेट होणं कधीकधी शक्य होत नाही, त्यासाठी फोन करून या. आणि ज्यांना येणं शक्य नाही ते ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकतात. बुकिंगनंतर 2 ते 4 दिवसात, जास्तीत जास्त 8 ते 10 दिवसामध्ये आपल्याला रोपं घरपोच येत असतात. तर अशा पद्धतीनं आता हे काम लास्ट टप्प्यामध्ये आलेलं आहे आपलं, बघू शकतोय. असं सिस्टमॅटिक काम चालू असतं. रोपं ही गॅरंटेड मिळत असतात. आपली नर्सरी जी आहे ती शासन मान्यता आहे आणि गॅरंटेड काम करणारे आणि आपल्या नर्सरीतनं अनुदानला बिल वगैरे मिळतं आहे. भाऊसाहेब फोंडकर, नानासाहेब देशमुख, पोकरा योजना इत्यादी ज्या योजना आहेत त्यासाठी बिलसुद्धा मिळतं आहे. आणि रोपं नेल्यानंतर आपल्याला सर्व सल्ला व मार्गदर्शन दिलं जातं आहे. आता बघू शकतोय आपण, आता जी गाडी भरलेली आहे ती ही इथली रोपं भरलेली आहेत. आता बघू शकतोय रोपं भरलेली कसं लक्षात येतं आहे, तर मध्ये मध्ये जे गॅपिंग झालेलं आहे, तर आता जस्ट आपल्याला थोडासा यायला उशीर झाला, कस्टमर होते त्यांना माहिती द्यायची होती, त्यासाठी ऑफिसमध्ये काम चालू होतं. त्यानंतर फील्डवर आल्यानंतर तोपर्यंत हे काम झालेलं होतं. आपले जे इतर सहकारी मित्र आहेत, सेल्समन आहेत, कामगार वर्ग आहे आमचा, त्यांच्याकडून हे काम कंप्लीट झालेलं असतं आहे. आता जवळजवळ 200-250 लेबर आहेत आपल्याकडं, त्यामुळं काम हे फास्ट होत असतं आहे. आता बघू शकतो हे आपल्या 30-30 बॅगला म्हणजे 150 किलोच्या बॅगमध्ये आपल्याकडे जी रोपं आहेत, जांभळ, जाम असेल, फणस असेल, कापा फणस आहे, चिक्कू असेल, जांभळ असेल, तर ही रोपं आपल्याशी रेडी आहेत. मागं नारळसुद्धा आहे. आता जांभळाचं जे रिबॅगिंग केलं आहे ते पण बघूया आपण. आता ही 4-4.5 वर्षाची जी रोपं आहेत ते आपण रिबॅगिंग केलेली आहेत. एक 8 दिवस झाले, बघू शकतो, ते सुद्धा आपण पाहणार आहे. हे 8 दिवसापूर्वी असं रिबॅगिंग झालेलं आहे आणि आता ही रोपांची वाढसुद्धा चांगल्या प्रकारे चालू झालेली आहे. खत पाण्याचं नियोजन हे चालू असतंय. आता बघू शकतो इकडे पण आमचे एक भाई आहेत, पाणी मारायचं काम चालू आहे पेरूच्या प्लॉटला. आपला इथं जो पेरू होता जवळजवळ 50,000 पेरूचा प्लॉट होता आपला, त्यातली आता ही काही किरकोळ रोपं शिल्लक आहेत आपल्याकडं 2-5 हजार. ज्या शेतकऱ्यांना यावर्षी लागवड करायची आहे त्यांनी त्वरित संपर्क करा आणि आपली रोपं बुक करा किंवा घेऊन जा. तर बघू शकतो अशा पद्धतीने आपला हा पेरूचा प्लॉट आहे. तैवान पिंक आणि लखनौ आहे याच्यात थोडासा, ते वेगवेगळे पट्टे आपण करून ठेवलेले आहेत, दिसतच आहे आपल्याला. तर अशा पद्धतीनं आता आपण पुढं जाणार आहे, जिथं आपला आंबा 1 वर्षाचा आंबा आहे ते सुद्धा आपण पाहणार आहे. त्याच्यावर सुद्धा मी फुल व्हिडिओ बनवला होता. आणि हे इकडं जे आपल्याला दिसतंय बांधाला, हे मदर प्लांट्स आहेत आपले केशर आंब्याचे नवीनमधले. जुने तर भरपूर आपल्या बांधाला झाडं लावलेले आहेत. आपल्याकडे सर्व प्रकारचे जे मदर प्लांट्स आहेत, जांभळ असेल, आवळा, चिंच, याचे सर्व मदर प्लांटसुद्धा आपल्या नर्सरीमध्ये पाहायला मिळतात. नर्सरीवर येण्याचा फायदा तोच असतो की आपल्याला ही रोपं बघायला मिळतात. तर अशा पद्धतीनं आता हा 1 वर्षाचा आपला केशर आंबा तयार आहे, बघू शकतोय.
अशा पद्धतीनं ही एक वर्षाची कलम आहेत आपली. ह्याच्यावर सुद्धा मी पूर्ण व्हिडिओ बनवला होता डिटेलमध्ये, पाहिला असेल नसेल पाहिला तर तुम्ही चॅनलवर बघू शकताय. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याला ह्या अशा डेली अपडेट मिळत राहतात आणि रोप तुम्हाला खात्री आहे सुद्धा मदत होते. कारण बऱ्याच नर्सरीमध्ये ही फक्त जून जुलै आलं की रोपं किंवा मेच्या एंडिंगला रोपं आणायची आणि 2-4 महिने सेल करायची, त्यानंतर रोपं मिळत नाहीत, अशी परिस्थिती असत्या. तर आपला तसा विषय ट्रेडिंगचा नाही आहे, फक्त आपण स्वतः रोपं तयार करून विक्री करत असल्यामुळे रोपं ही गॅरंटेड येतात. आणि हे अशा पद्धतीनं काम चालू आहे. आता बघू शकतो हा सुद्धा आपला आंब्याचा प्लॉट आहे. त्यानंतर पुढंसुद्धा आंबा आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नारळावर फुल व्हिडिओ बघणार आहोत, कारण आता हा व्हिडिओ जास्त मोठा होत चालला आहे. ते सुद्धा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची अडचण असेल, काही शंका असेल तर नंबर दिलेले आहेत खाली डिस्क्रिप्शनमध्ये, त्यावर कॉल करून तुम्ही माहिती घेऊ शकताय. आणि जास्त काही माहिती डिटेल हवी असेल तर फोनसुद्धा करू शकताय, कमेंटसुद्धा तुम्ही करून विचारू शकताय. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.